आज रात्री पहाटे 2 ते 3च्या सुमारास आमच्या लष्कर विभागातील पिंडार मस्जिद या भागामध्ये अयुब सय्यद या व्यक्तीचा संशयितरित्या मृत्यू झाल्याची घटना घडली असे प्रथम तपासात पोलिसांनी म्हटलं आहे.
संशयित म्हणजे काय? म्हणजे गळफास घेतलेली आहे की आत्महत्या केली आहे?
संशयित म्हणजे त्याचा मृतदेह हा बेडवरती पडून होता, त्याच्यावरती उशी वगैरे अशा प्रकारचं काही सामान ठेवलेलं होतं असं प्रथम तपासामध्ये निदर्शनास आलं. या घटनेचं मी अत्यंत दुःखद शब्दामध्ये निषेध करतो की अशा प्रकारे एका तृतीयपंथी व्यक्तीचा या ठिकाणी संशयितरित्या मृत्यू झाला.
अशी पण माहिती येणाऱ्या नगर म्हणजे याच्यामध्ये महानगरपालिका 16 प्रभाग क्रमांक 16 मध्ये त्यांनी इच्छुक होते.
हो, या येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये ते इच्छुक होते असं कळतं. आज आमच्या भागामध्ये अशा प्रकारची घटना घडण्याची पहिलीच घटना आहे, कारण संशयितरित्या 2 ते 3च्या दरम्यान हा मृत्यू झाला असा संशय पोलिसांना आहे. सकाळी उठल्यानंतर त्यांच्या मित्रांनी त्याच्यावरती फोनद्वारे संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलत नाही असं लक्षात आल्यानंतर दुपारी 2 नंतर ते घरी आले आणि त्यांनी त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी त्याचा संशयितरित्या तो त्याच्या बेडवरती पडलेला आढळला आणि त्यांनी पोलिसांना संपर्क साधला. तर आज या ठिकाणी प्रथम तपासामध्ये त्याच्या घरी देखील सीसीटीव्ही या भागातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये काही संशयित व्यक्ती या भागामध्ये आले असावेत असा प्रथम अंदाज पोलिसांनी लावला आणि त्या दृष्टीने पोलिसांचा तपास सुरू आहे.
सीसीटीव्ही कॅमेरा पण व्हायरल होत आहे.
येणाऱ्या काळामध्ये जे कोणी दोषी असतील सापडतील अशी आशा व्यक्त करतो आणि अशी घटना घडली
काय वाटतं की महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये हा घात झाला असं वाटतं?
नाही, आपण सांगू शकत नाही, कारण महानगरपालिकेमध्ये आम्ही देखील नगरसेवक म्हणून काम करतो. अशा प्रकारच्या वृत्ती या भागात तर नाही आहेत. आम्ही काय आदिवासी भागामध्ये राहत नाही, दुर्गम अशा भागामध्ये राहत नाही.
कोण कोण राहतात त्याच्यात? कोण कोण आहेत घरामध्ये? कोण कोण राहतात त्याच्यात?
त्यांनी त्याच्या घरामध्ये सध्या तरी आजूबाजूला लोकांना एकटाच राहतो, त्यामुळेच ही घटना अशी आम्हाला पाहायला मिळाली.